राजूर तालुका अकोले येथे पेट्रोल व डिझेल बेकायदा साठवणूक व विक्री ठिकाणावर छापा. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. माश्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे गणेश लबडे, राहुल डोके, श्यामसुंदर जाधव, मनोज साखरे भांड पथक तयार करून सदर पथकास अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले होते. तसेच आरोपी नामे पांडुरंग लक्ष्मण सदगीर, वय 40 वर्षे, राहणार वारुंगुशी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांस अवैधरित्या विनापरवाना बेकायदा इतरांचे जीवितास धोका निर्माण होईल याची जाणीव असताना वरील वर्णनाचे पेट्रोल व डिझेल विक्री करण्याकरिता साठा करून आपल्या कब्जात बाळगताना मिळून आला. अधिक विचारणा केली असता सदरचे पेट्रोल व डिझेल हे लक्ष्मण उर्फ पांडू तानाजी घोंगडे, राहणार पाडळी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, नजराड यांच्याकडून कमी भावामध्ये विकत घेत असल्याचे सांगितले. तसेच आरोपी एक यांच्या ताब्यातून पेट्रोल व डिझेलने भरलेले 6 प्लास्टिक ड्रम, महिंद्रा बोलेरो कंपनीची मालवाहू पिकअप असा एकूण 6,41,370 रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. तसेच सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाघचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.